क्लर्क या पदाची टायपिंगची परीक्षा झालेली आहे आणि ही टायपिंगची परीक्षा होऊन बरेच दिवस झालेले आहेत, परंतु अद्याप निकाल लागलेला नाही. तर यामध्ये बरेच विद्यार्थी निकालाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तर निकाल कधी लागणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच पहा, या ठिकाणी जरी निकाल लागला तरी किती व्यक्तींना फायनल निकाल लागल्याच्या नंतर लागलीच ऑर्डर देणार आहेत. फक्त या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 14 जे काय जागा आहेत ते सध्या वॅकंट्स आहेत. लागलीच ज्या व्यक्तींचा फायनल यादीमध्ये निकाल आलेला आहे अशा 14 व्यक्तींना लागलीच काय करणार आहेत ते ऑर्डर देणार आहेत. आणि त्याच्यानंतर उरलेले जे काय 31 विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना पुढच्या काय 2 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं ज्या ज्याप्रमाणे जागा रिक्त होतील त्या त्या पद्धतीनं त्या त्याप्रमाणे त्यांना ऑर्डर देण्यात येतील. तर अशा पद्धतीने केवळ 45 जागावर ही जाहिरात निघालेली होती. आपण तर या ठिकाणी वेटिंग लिस्टचा विचार करणार नाही, फक्त सिलेक्शन लिस्ट होती आपली किती 45 जागांची. तर यामध्ये एक महत्त्वाचं कारण असं आहे पहा मित्रांनो, जी काही तुमची टायपिंगची एक्झाम झालेली होती ती एक्झाम बऱ्याच विद्यार्थ्यांचा आपण फॉलोअप घेतल्याच्या नंतर असं कळालेलं आहे की जो पॅसेज होता भरपूर हार्ड होता आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा जो पॅसेज कव्हर झालेला नाही. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा पॅसेजमध्ये कव्हर झालेला आहे तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या चुका ह्या त्या पॅसेजमध्ये झालेल्या आहेत. तर यामध्ये अशा प्रकारची स्थिती उद्भवलेली आहे की 45 विद्यार्थीसुद्धा सिलेक्शन लिस्ट त्यांना करण्यासाठी मिळतील किंवा नाही हे सांगता येत नाही, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या चुका यामध्ये झालेल्या आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे बॉम्बे हायकोर्ट असेल किंवा नागपूर बेंच हायकोर्ट असेल यांची जी काही टायपिंग असते ती जिल्हा न्यायालयमध्ये जी काही टायपिंग झालेली आहे त्यापेक्षा 10 पटीनं काय असते, एकदम हार्ड असते, त्यामध्ये चुकीला माफी नसते. संभ्रमात आहे की तो पॅसेज पास होईल किंवा नाही किंवा टायपिंगची परीक्षा पास होईल किंवा नाही हे सांगता येत नाही. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायचं म्हणजे हे जो काही रिझल्ट आहे तर रिझल्टला अजून 5 ते 6 दिवस लागण्याची शक्यता आहे. लागलं तर 5 ते 6 दिवसामध्ये हा निकाल लागू शकतो. आणि जी काही पुढची प्रोसेस आहे तुमची असणार आहे ती म्हणजे मुलाखतीची प्रोसेस असणार आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता मुलाखत ही अत्यंत महत्त्वाची असते, त्यामुळे मुलाखतीची देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने तयारी करायची आहे. तर त्या संदर्भामध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती टाकणार आहोत. तर अशा पद्धतीनं ही होती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. तर कोर्ट संदर्भामध्ये असो वा अन्य कोणतेही गव्हर्नमेंट जॉब संदर्भामध्ये असो वा अन्य कोणतीही माहिती असो, ती माहिती जर तुम्हाला प्राप्त करायची असेल PDF स्वरूपामध्ये डाटा जर तुम्हाला प्राप्त करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन